तर छकडा घेतला बाहेर, तर छकडा घेतला बाहेर, सगळे शेडतलं आवरले आता. आणि ह्या साहेबांनी काल पोहणी दिल्यामुळे दोघांनी रायबाला आणि ह्याला बाबऱ्याला राय इच्छा मी रायबाला आणि बाबऱ्याला पोहणी दिल्यामुळं आज चालवायचे जरा मोकळी होती ती, म्हणून आम्ही असं ठरवलंय. आमच्या शेजारी रान आहे, त्यांनी मारलाय रोटर, इथं मारला रोटर असा पूर्ण कडेपर्यंत आणि पाय नक्कीपर्यंत पाय रोटते ह्यात ह्या रानात. म्हणजे बघू शकता हे एवढं एवढं खाली जाते आणि त्यांचे वजन खाली जाणार, म्हणून म्हटलं ह्यात चालवायचे. चला तर मी ना भैयाच आहे दोघं घेतो झोपून आता. आणि आपला बाबऱ्या ह्यो ब्रह्मा आणि इकडं बाजी. काय प्रॉब्लेम झालाय, बोल बोलतानाच खोकला येतो बरोबर. चला घेतो झोपून आता. नाही याला कुठं उजवी काढावी, कोडक्या खातोय. या आतल्या साईडला घ्यायचा आहे ते आहे ना. चला रायबा शेठ, रायबाला आणला आठवड्यात फिगरमध्ये असं पाहिजे, हलकं वाटत असेल त्याला पण. आणि इकडे बघा ही शेठ कसं बघते ते, केवढा भाजी दिसतोय तुला का. पेलवान मी म्हटलेलं घेतलेलं तेव्हाच पेलवान करणार याला, तसंच केलाय बघ. बघतोय आणि राग तिरका आहे कसं बघतोय बघा बघा. <laughs> तर बघा ही अशी चालल्या, असा चालला व्यायाम रायबा शेठचा, कारण की पुढल्या महिन्यात रायबा शेठ येणार आहेत मैदानात, त्याच्या आधीच पाया भक्कम करायचा आपण. ड्रायव्हर सर हे नको पळवू नकोस तर रायबा. तुम्ही बघू शकता किती चाकरुत यात. हा असं चालू दे. काय करतो माहिती आहे रायबा, त्यालाच लावतोय वाढायला, चालवाय जरी नेलं त्यालाच वाढायला लावतोय.
ही निवांत करते.
अरे उघडी निवांत मागणं त्याच्या ठेक्यावर चालतोय.
एक काय जाणार कोणी सांगितलं होतं कोणी सांगू
हे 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 रायबा रायबा नो बाबरे बाबरे
आबा
सुस्तावले त्याला पाहुणे दिल्या काल.
काय रे पोराची घेऊ बघ.
तो मोठा आहे त्याच्यापेक्षा.
अजून का शिकवलंच आहे दात लावेल आता ती.
कोण रायबा?
होय,
माझ्या दात किती दिवसाला लावले?
काय सांगू शकत नाही, काय सांगू शकत नाही.
हा
बैल कधी दात लावली
होय, पट पडल्यावर काय?
दुधात दातात काय सांगू शकत
वरच्या वरचं लावत नाही.
अजून
आता मागं वाड्यावर खरी गंमत आहे.
काय जात नाही कोणी काय
हा, वळवल्यावर
तर एकच राऊंड बस आता, कारण की लय भराळ आहे, म्हणजे बाहेर उठते ते. व्यायाम झाला काल पाहुणे पाहुणे दिल्यामुळं. आणि गोडीची उडी बघा राधाची कशी करायला आले. रायबा शेठ कसं वाटतंय? होय बाबा मारा काय झाले? चल चल थोडं राहिले. हो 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 तुला काय झाले? मारलं काय लात? बघ की
आता बैल पाहिजे होता
कसा करतो की राधा कशी करते. थांब थांब झोपतो तुला पण.
या भागात बघायला आता बैल असता तर गोड्या
हे वाय वाढ बस बस भैया चालवपेक्षा व्यायाम भारी.
हो.
उद्या पुन्हा एक दिवस आड इकडे घे
आणि बाजीला कोण घ्यायचं?
तू तिथलं मारत नाही ना?
<laughs> भाजी
नट कशाला? नट नाही लागत, नटच नाही घालायचं त्यांना तर.
त्या अंगठाला. नाही नाही.
नत नाही जो आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
तर ह्या शेटचा व्यायाम झाला, रायबा शेटचा आणि <coughs> बाबऱ्या शेटचा. आता घेऊन निघालोय बाजी, कारण बाजीला पण काल पाहुणे दिल्या. आणि ह्याला व्यायाम झाला की मस्ती करतो. काय काय याचं वैशिष्ट्य काय कळना. <coughs> व्यायाम करताना मस्ती नाही करत. या या या. आणि बाबरे काय रायबा काय करते माहिती आहे का? लावते बा बाबऱ्यालाच वाढायला. बाबऱ्याला आम्ही ओढून धरतोय तरी बाबा बाबऱ्या थांबना, सगळं वजन हेच ओढतोय. हे असं करतोय, हे मागं मागं थांबतोय ना, ह्याला लावतोय केकटायला. म्हणून परत दावी बांधून इसनीला मग रायबाला वाढला पुढे चालत चालत. चला आता बाजीबरोबर चालायला गावातला नंदी आणला. या गावातला जाय फायर फायर हा नाही टायरावर चालवायचा आहे. टाप घाल भैया, टाप घालायला लागते साहेब. हे बघा बघा यांचा खेळ. तो नंदी खाली गेलाय म्हणून आता भाजी ताणताना गमत बघायची. बघतोय खाली आता बघतो बाजी इकडे. आणि शेट कसला दिसतोय बाजी. हे बघा मस्ती आता. ए चल तिकडे खाली
काही ना नाही.
करायला लागलं मस्ती. आणि मी असं साहित्य घेतलं खाली, <coughs> कारण की टायर जो खाली जाय. या बाबऱ्याला ना रायबाला व्यायाम द्यायचा होता, तेव्हा काय केलं खाली नेली तिथनं टायराला झोपून, आणि खाली बाबऱ्या जसा वळला तसं काय बाबा थांबाय तयार नाही. परत आम्ही जागेवर सोडली. लय दमवलं बाबऱ्यानं. खाली त्याला काय सवय, गाडी वळली की पळायचं बघते लय. मग परत म्हटलं छाती बिती भरल म्हणून जागेवर सोडली आणि चालवत आणले. आता खालीच तसा टायर ठेवलाय म्हणून आता बाजीला आमच्या गावातला काही नंदी फायर त्यांचा फोन आला की आम्हाला पण टायरला चालवायचं आहे. एक नंबर म्हणलं या. आणि भाजी असा दिसायला लागलाय, पॅक पडली पॅक भाजीला, सिक्स पॅक. लवकरच काढू भाजी मैदानात आपण लवकरच. तर चला खाली गेल्यानंतर शेअर करतो. तर बा रायबाला आणि बाबऱ्याला जिथं चालवला तिथं ह्या दोघांनी चालवायचं चालू आहे. आणि बघा टायर असतंय, टायरवर अशी दोन बारकी पोरं बसलीत. आता कशाच जाते ती, पाय वाजून होते ती बघा, पाय रुट पाय रुटते ते रुटते ते वर बघा टायर माती कसं वर सुपच करायला लागला फाटी.
नको नको, जरा तावा आहे अजून.
हे बघा चांगली भरून येणार आहे आता पायांचं.
तर का
तरी असा व्यायाम आहे, त्यांच्याबरोबर आमचा व्यायाम आहे.
आबाज
आपल्याला मोकळं चालताना एवढा दम भरतोय. काल पाहुणे दिल्यामुळे चाललाय व्यायाम. आता उद्या विश्रांती, परत फेरा, म्हणजे दोन दिवसांनी फेरा देणार आहे. बघा लावलं तर आता स्पीड आला साळा तर स्पीड
आबाज या
खुळे खुळं लावलं स्पीड. हा झाला कसला बघ पेलवान झाला पेलवान. कातारशील का मला? हा
या बाजी.
कुठनं म्हणत असेल दुर्बुद्धी सुचली. कातार कातारलं
हो पुढे जाऊन दे की.
सोडी काल
हा हम्म
आपलं वेळा चकडा.
म्हणजे कशी बाबा तिथं बघा.
आबाज
ब्रह्मा पण बाबरला.
ए ते घे बस की.
ए लात मारेल सर तिकडे.
ओय पहिलवान इकडं आला इथे.
हो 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 चकडा कुठे. हो
हो हो हो हो बैल आबाज
चल बाजे.
बैल आमचा दमतोय का आता? चाल पडत चालू आहे तर.
<laughs>
नाही वय पाहिजे व्यायाम तेवढं पहिलं नाही आणि स्पीड पण बघायची.
ह्याला दम एक दिवस आठ चालू आहे.
एक दिवस ना रोज काल पाहुणी गाठली.
होय,
हा आता उद्या दिवस बसून ठेवणार, परवा फेरा.
परवा दिवशी खरी परीक्षा आहे आमची.
हा चल
परवा दिवशी आहे फेरा.
वड वड की चल चल बाहेर
पहिला माझ्या भाजी चालू होता ना, फास फूस फास फूस करायचं.
दमाय
हा, आणि तळ पण वाढतो पाय ताकद आली की.
सगळं वाटतंय सगळं स्पीड दमत नाही ती निकालावर तर लयच पळते. चक्कर द्यायची काहीच वाटलं नाही बाई. हा अरे चक्कर काहीच वाटणार नाही यासनी.
ह्याला तर काय वाटणार ना आता चकडे.
होय बैलाला नांगरीला हाणला. आता आता टायरला म्हणजे काल पाहुणी घातली म्हणून म्हणलं आज टायरला हाणू फिरा दिला होती.
होय, नाही तर.
दोन तीन दिवस खाणार ते कोणी टाका मोकळी दोन दिवस ठेवा आणि पुन्हा मग फिरणं
हा एक दिवस गॅप. हा मग बघा दो- दोन दिवस बसून नाही ठेवायचा, चालवून आणा पाहुणी टाकली दुसऱ्या दिवशी.
नाही नुसतं चालवणार नाही.
होय, आणि याचं असंच असणार आहे. आठ जर नसलं तर व्यायाम चालूच.
हा एकदा तो पळायला लागले याला एक व्यायाम तिकडे हाय त्या व्यायामवर तो सीझन काढतोय सगळा.
होय, ते पण आहे म्हणा.
हो
गॅप पडल्यावर रे
मग कसं माहिती का, फक्त कुठलं शंभर फूट ओढलं का नाही
हा गॅप पडल्या
शंभर नाही रे, दोन उड्या फक्त.
मग तीन दिवस हाणला निकालाव कमी येत होता.
होय
काल निकालाव त्यानं कचरा टाकून दिला ना. हा
तिथं तिथे गेला खालनं तर टाकते माप पण तोंडावर कमी
होय, त्याला मग ह्यो व्यायाम नांगरे टायर.
हो असल्यात मोकळी आता नांगरे हाणायची उभाची म्हणजे असे मोकळी धरून आकडून जा. कोण? हा ते कुठला?
चार नंबर यो काय
होय ते धाबावाले ना.
मला म्हणलं फेऱ्या पाहिजे तू ते नाही करतो आपल्याला फेऱ्या नाही
आलं बाई झालं होय.
हो हो, आता वळवायची जरा पाच मिनिटं थांबू दे, जाऊ दे.
तर मग
होय,
कोणी म्हणायचं नाही गाडी मारेल, खरंच नाही म्हणायचं. म्हणजे आपला हाय म्हणून मोठं नाही, खरंच पीड आहे बैलाला.
नाही नाही
ऐक होऊन
यो
नाही नाही
ओढतं
यो,
पळतंय फक्त आता आहे का नेरल्यात
नेरल्यात तरी सांगतोय काय, नेरल्यात काहीच नाही.
आता न्यायल्यापेक्षा स्पीड वाढली.
त्या दिवशी ते एकच फेरा पाहिला कोणी संग
नेरल्यात पडलं का नाही
I I, ते बाहेरचा नंदी होता बाहेरच्या गावाला, याला पळायला बघून खाली नंदी घेऊन आली डबल, ह्याच्यावर पेरा टाकायला.
आणि फेरा टाकूया म्हणले त्या
तुमच्या आता घरचंच झालं आता
कसं झाली ते आता दोन डावी यायची दोन उजवी दोन्ही खांदी यायची.
होय, असा झाला विषय.
कुणाला राहिली काम नाही, झोपायचं काम नाही.
हो म्हणून तर केलं अहो सगळं.
आणि आपली
प्रत्येकाची बैल पळतील फक्त त्याला वाईट थोडाफार
हा संयम असतो शांत दिवस
संयम.
काय बैल काय बैलांचं काय नसतंय खरं.
एखाद्याचं.
कुणाचं कवा पळेल काय सांगता येत नाही, कुणाचं कवा रिवर्स
हा
होय,
हा बरोबर बोलला.
काय सांगता येत नाही.
म्हणून लई करून चालत नाही बघ.
करून चालत.
हा जरी बाबांनी त्यानं म्हटलं असता नाही बाबा मला जमणार नाही कुठलं मैदान खेळू, मग काय आम्हाला वाटलं नसतो. सगळं फिक्स झालंय.
हो हो हो, चला बाद झाला व्यायाम.
आम्ही युट्यूबवर पण सांगितलंय आमचं आम्ही.
मी बघ फेऱ्या तर मागलं तरी मग तुम्ही सोडून गेला काय एका फेऱ्यानं काय लगेच काय हे होणार.
भाजी कसं वाटतंय बाळा? तर साहेबांनी झाले चालवून, खाद्य पण खाऊन झाले साहेबांचं. या दोघांनी पण खाद्य ठेवून झाले, यांचा पण व्यायाम झालाय, राधाला पण ठेवलं.
तर आपलं सबस्क्रायबर आले ते रायबाचं चाहतं फोटो काढायचा चाललाय. धरा धरा. हा, इकडे ट्रेन दिसते ते. तुमचं आहे काय नंदी?
हो, एक लांब
<laughs> दादा कुठलं गाव म्हणला तुमचं?
आळसंद.
आळसंद. आळसंदवरून आले ते. आणि ह्या दादांचा माझा कॉन्टॅक्ट होता. ते आपण तुम्ही कुठं असताय?
हैदराबादला.
हैदराबादला असताय.
दादाला फॅन आहे ते रायबाचा.
हा, ते कायम फोन असतो, येणारा येणारा बघायला.
दादा एक महिना झाला आम्हाला म्हणत होतं रायबाचा नंबर घ्या, नंबर घ्या.
हा हा
ते शेवटी दादाने धडकून काढला नंबर हैदराबाद.
त्या दुसऱ्या सिमवर गेल्या ना फोन सासर हा,
हा, त्यांचा मामा असतो तिथं रेड पॅच, त्यांच्याकडे घेतला नंबर तुमचा.
कसं वाटतं रायबा आहे तसा व्हिडिओ दिसतोय तसाच आहे का रिअलमध्ये?
हो, त्याच्यापेक्षा पण चांगला वाटतोय.
त्यापेक्षा मोठा वाटतं.
रेखीव बांधा आणि काय रेखीव बांधा.
आखीवर एक बांधा. ते काय होतं, ते नजर हटत नाही त्याच्यावर, म्हणजे अशी नजर आहे.
हो, नाही हातातच नाही तर नाही. लगेच लक्ष जात. आम्ही रस्त्यावर जातात तर लक्ष गेलं लगेच हुडकत चालतो आम्ही तरी.
हुडकत आलेलो. मी ते बॅनर बघून थांबलो होतो वाढदिवसाचा.
हा हा
लय कात बघ त्यात चांगलं.
आणि पावलं पण चांगला आज व्हिडिओ येईल तो पावल्याला मस्तच पावला आज.
हा का?
पावताना पण तीच मस्ती नदीत.
रायबाला पण काढले पाहून नदीत.
होय हो, ते ते ना रायबा बाबरे आणि तो बाजी
रायबाला पण काढले का?
बाजी.
कातच ह्याची चांगली. अहो इंजेक्शन करताना का नाही डॉक्टर वैतागते ते, स्विच जात नाहीत लवकर.
कात जाड आहे कात, जाड कात आहे.
चमकते ते बॅनर चमकते का नाही?
ते कुठं आहे कर्नाटक किती हम्म
स्किन स्किन वेगळी असते सगळ्या.
नाही रे, ब- परत
स्किन वेगळी आहे,
आपल्या भेटेल वेगळी आहे, आपल्या चमकत नाही.
वेगळे एक वेगळे एक
जाड आहे स्किन ह्याची लय.
तीच झाड आहे, झाड काढलं. इतकं चांगलं ठेवलंय पण तुमचं कष्ट दिसतंय बरं का इतकं.
हा हा
असं वासरू ठेवणं म्हणजे बघून म्हणणार आधी तर दोन दोन वर्ष होऊन गेले म्हणणार.
भैयाचा नाद कधी लागला माहिती आहे का? ही जलामला गायला तेव्हाच भैयाला नाद लागला.
होय, हे जन्माला आला मला नव्हतं ना इथं तेरा महिना तेरावा चालू आहे इथं का नाही.
त्याला किती एक वर्ष झालं असेल ना? तेरा महिने. तेरा महिने बघून वाटणार नाही. तेरा महिने.
हे ऊस आपला आहे पलीकडचा, इथं फाटी केलेली पहिल्या पोरांनी, मग अशी लांबडी पट्टी म्हणून.
हा.
आणि आपलं येऊन बघत बसायचो तवा.
हम्म.
आणि परत राहिलं ही गाय, ही जी आहे तवा ही होती गाब होती याला झालेली.
हम्म.
म्हणले हिला जर खोड झालं तर ठेवायचं आपण, तर असं म्हणलं आणि चार दिवसात खोड झाली.
एक दिवस एक
तेव्हा तेव्हा बसणं नाद लागला आपल्याला.
नाही, चांगला ठेवला.
आणि लाज बसलो पहिल्यांदाच आम्ही घरात असं सांभाळलं नाही. आम्ही लय खोंड दिली, एवढी होऊन दिलीच नाहीत. वा सात आठ महिने झाली की देत होतो, कारण नादच नव्हतं.
मिठी मारून बसू वाटतं बघून.
<laughs> मी उगाच याला बिट्ट्या मारत बसतो, आलो की सकाळी बिट्ट्या बिट्ट्या बाहेर काढायचा, त्याशिवाय समाधानच वाटत नाही.
बारका बारका त्याला जिमला पाठवला म्हणजे बॉडी बॉडी मस्त दिसतो.
आता उद्या आणि चालवणार आहे बघा दहा पंधरा किलोमीटर.
हा का?
मोठा झाल्यावर ना बॉस गट दिसणार का मागणं?
व्यायाम असल्याशिवाय त्याला हे नाही ना, व्यायाम पाहिजे.
नाही व्यायाम का पाहिजे, डायरेक्ट मैदानात काढायला नाही हो.
हा
ठेस काढणार परत.
लय मोठा बैल होणार आहे.
नाही, व्यायाम करून त्याला दम छाटून सगळा मग
आता खाली मोठा आहे ना.
हा
मैदानात काढला की जरा ते फरक पडतो.
कात्रजवाल्यांचा बॉस आहे की नाही असंच असतो.
हा
सुंदर सुंदर. आटपाडी चालता परवा काल.
पिस्टन का तर म्हणते काय काय जण.
पिस्टन का एकदम पे- म्हणजे
पिस्टन पिस्टनच आहे.
हा
उभे piston.
Copy piston piston copy
मी आलेलं तुम्हाला काय म्हणलं, सेम पिस्टन
थोडा शिंगाचा फरक नाही तर पिस्टनच आहे.
सेम. कारण हे
piston थोडं गॅप आहे आता.
हा, म्हणून मग
मागला बाप
<laughs>
शिंगात थोडा फरक नाही तर पिस्टनच आहे.
तरी बारका होता ना सहा आठ महिन्याचा घोड्या दिसायचं ते असं तुम्ही म्हणताय ना ते असं.
हा
हा ती
हीच मेन आहे.
तीच तर मेन आहे ना.
हे जमीन आहे, आता ताकद गावते पळायला.
कर्नाटक.
कालनं तळ लय जोरात याला, लय म्हणजे लय जोरात वडते गाडी. हा, असं पडत नाही, गायात पडत नाही, वडाय बघते गाडी. मग
कलर कसा युनिक आलाय, कलर चांगला आहे हो. लय युनिक आहे.
हा फेर नाही लवकर आता मैदानात काढणार आहे म्हणून फेऱ्यानं व्यायाम पडत नाही हो.
रोज चालत होती, दोन दिवसाला दहा किलोमीटर चालत होती.
किती सतरा सेकंदाचा व्यायाम होतोय तेव्हा, वीस सेकंदात येणार बैल, त्या व्यायाम होत नाही. तसे पंधरा दहा पंधरा किलोमीटर चालवली की खेसच पडते.
आणि असं आणि मैदानात स्पीड फरक पडतो.
हे दमत
मैदानात जास्तच
होय होय तेवढं
नाही आपल्या इथलं, तिथे कसं दमत नाही, हे दमत नाही.
स्पीड लागतो. नाही जमत.
दहा किलोमीटर चालू दम असं दमत सुद्धा नाही.
नाही दमू दे.
सवय लागून
नाही, त्याला खरं कसं म्हणते
आता पवनी दिली का नाही आज नेऊन बाहेर बांधला तर उड्या मारायला लागला. ही गांडाळी भाजी बाबऱ्या ग ब- राहिलेली.
त्याला कुठेतरी त्या व्यायामाचा फरक म्हणायचा. व्यायाम दिलेला त्याला कुठे तेवढा फरक म्हणायचा. कसं निघाला पाहिजे. रागीट रागीट आहे ते बघ की,
रागीट आहे रागीट.
सर्व सोडा.
व्यसन सोडली तरी तो.
आशीर्वाद पाहिजेच.
जरा नुसता पाला हलवा की माग भ्याच वाटते हिचं. आहे का? टावेल जर हलवलं तर ऐकणार नाही ह्यो.
सोडलं का पट्टी तिथे पर्यंत जातो, पुन्हा माघारी येणार.
परत येतो माग, जात नाही कुठं. होय.
तर दादा विट्यावरून आलेत आणि आता जाताना खाद्य घेऊन निघालेत. आणि आपलं खाद्य म्हणजे अजून मिक्स पण नाही केलेलं, बाहेरच उतरून ठेवलंय. तर आता ह्यांनी मिक्स करून दिले.
आज याला झालं नाही खाद्य तुम्ही मागे गेला तुमचा फोन आल्यावर परत घ्यावा.
आज यांची तब्येत नाही बरी आणि त्यात रायबाला पवणी दिली आणि नदीत गेलेत पवायला.
तरी सुद्धा
आता तर जास्तच.
रायबा होता म्हणून गेलो नाही
दादानी सहकार्य लय केलं.
आ
दादानी सहकार्य केले इतकं लांबून आलोय म्हणून कसं दादाला
अ, सहकार्य काही तुम्ही बघताय म्हणून हाय आता आला एवढ्या आवडीनं म्हणल्यानंतर काही
रायबा तर कसं वाटलं, आवडलं का?
रायबा शेठ रायबाचा आखीवर एकीवर मजबूत बांधा बघूनच मन प्रसन्न झालं.
बांधा. व्हिडिओ दिसते तसाच आहे ना गुटगुटीत.
हो, सेम गुटगुटीत.
तरी आता जरासा व्यायाम चालू केलाय म्हणून ह्यांनी सारखं म्हणतात की व्यायामात आला की लगेच सेपमध्ये येतो,
हा
होय
हो,
जास्त हे होत नाही.
सेम पिस्टन आहे तो, सेम कॉपी पिस्टन सेम.
हो, कमेंट येतात.
इथून आलोय ते आता.
हो हो,
रिझल्ट आता बघितलाय तुमच्या आईला जाऊन.
खास म्हणजे आमच्या हैदराबादवरून आलेले आहेत आता.
तुम्ही
होय.
कुठ कुठून आलेत? हैदराबाद.
हैदराबादवरून आलेले आहेत ते.
आणि हे तुमचे फ्रेंड आहेत ना?
हा, भाऊच भाऊच.
हम भाव आहे.
होय काय? मला वाटलं तिकंड आलेत काय तुमच्यावर.
गेलो मित्र मित्र
घरचे सगळे.
होय काय? भाऊ भाऊ.
हो.
पण पाहुण्यातला आम्ही वेगवेगळे राहतो, आम्ही एका
हम्म.
हा हा.
गावात राहतो. ते भाव आहे ते मध्ये राहतात, आम्ही भाग्यनगर राहतो.
आम्ही असं
होय काय?
म्हणून पडतंय
<laughs> तर
जवळजवळ असताना पडलं.
नाही सगळी एकी असली तर ते चांगलं आहे ना.
होय.
होय होय, बरोबर आहे.
आमचे शेठ लय फॅन आहेत आमचे
हे खास देऊन
ओ,
रायबाचे.
हा ये ये
सांगितलं की तुम्ही आता की तिकंड त्यांनी आवडीने व्हिडिओ बघतात.
आम्हाला तुमचा कॉन्टॅक्ट नाही आला करता आला, पण शेठने केला
म्हणजे आमच्या पहिलं आमच्या घरी बैल होतं पहिलं, निकालात झाला मग नव्हतं.
मग ते मला आता नाद आहे पहिला म्हणून मी पण हे करतो.
मग तुम्ही खास अ, शर्यती बघायला आटपाडीला?
नाही नाही, आमचा बैल आहे ना.
बैल आहे. हा, विठ्ठल म्हणून बैल हो.
हाय काय तुमचा स्वतःचा?
आमच्या मम्मीच्या नावाने पळतो आम्ही.
बैल चांगले आहेत
होय काय?
हा.
मोठे आहेत.
बैल लय मोठे आहेत आपले आणि हो,
आता पाच लाख मैदानात होतं बैल.
होय काय?
काल होता आटपाडीमध्ये ते पुष्पाच्या गटात थोडं
मग मग काय झालं?
थोडा मार खाल्ला.
गटाला मार खाल्ला,
होय काय?
दोन नंबरला होता.
दोन नंबरला उतरली गाडी.
असू दे, असू दे काय.
चल
ठीक आहे, चालतं. भरपूर त्याच्या आधी पण त्याने भरपूर गुलाल करून दिले.
हो, चालतंय. मग असू दे.
हम्म.
आता आपली म्हणजे आम्हाला एवढं की तुम्ही एवढ्या लांब आलाय हे काय वाटतं, कारण अजून आपली गुलालात पण नाहीत कोणच, तरी पण एवढं तुम्ही सगळेजण रायबावर, बाजीवर, बाबऱ्यावर म्हणजे एवढं तुम्ही प्रेम करताय तेच
हो हो. प्राण्यांचं ना ते प्राण्या प्राण्यांना असं बघितलं ना मन समाधान. गुलाल पण नको, पण त्यांना असं खुश बघितलं ना मन समाधान होतं.
समाधान होते, बरोबर.
आता आमची मस्त आम्ही दहा दहा लाखाची बैल घेतलेले आहेत.
हा.
आम्ही दोन तीनच गुलाल केले असते दोन वर्ष, पण तो असं कधी सुखाने बसलेला बघितलं ना आरामात, तिथंच मन समाधान होतं.
बास.
<laughs> त्याच्याकडून काय अपेक्षा पण नाही.
<laughs> अपेक्षा.
काल आता आम्ही इतक्या मोठ्या मैदानाला गेलो, पंधरा वीस हजाराचा वायदी घेतली तिथून.
हा, म्हणजे काल तुम्ही वायदी देऊन पळवलाय.
अं, हो, काय पर्याय नाही त्याला.
तर असू दे, तर काही म्हणून म्हणजे आपलं काय आहे?
पण आपलं कसं की आप- बैल पळा ना आम्हाला, आम तिथंच खुश असतो आम्ही, मन समाधान होतं तिथं.
खुश. हा, म्हणजे तुम्हाला माहित आहे, तुम्हाला त्यानं नाराज नाही केलं काल, त्याच्या परीनं त्यानं शंभर टक्के दिले.
नाही नाही, शंभर टक्के शंभर टक्के दिलं.
शंभर टक्के त्यानं रिझल्ट दिला आम्हाला आणि आम ते बघून आम्ही खुश झालो. लगेच आम्ही इकडे खाद्य घ्यायला पण आज आलो.
<laughs> बघा आता तुम्हाला कसं वाटतंय, कारण अं, म्हणजे भरपूर मुंबईला वगैरे गेलेलंच आहे आपलं खाद्य, पण आता असं एवढ्या लांबून येऊन म्हणजे विट्यावरून येऊन पहिल्यांदा तुम्ही नेताय असं एवढ्या लांबून.
हो. आम्ही आलोय आता तिथून इतके येणार ना तुम्ही, खरं तुम्हाला सांगतो,
हा,
तुम्ही इटाला तर लय जण येणार थांबा.
तिकडे व्हिडिओ बघितला ना, भरपूर माणसं येणार आम्ही आलेलो बघून.
चालतंय की चालतंय. बघा तुम्हाला फरक पडला की तुम्ही सांगा मग.
हो हो, शंभर टक्के.
हो चालतंय. येऊ.
हा हा, चालतंय चालतंय.
चला दादा, आभारी
बरे बरं का.
होय, आभार आहे.
आम्ही आहे तुम्हाला.
एवढ्या लांब आलाय तुम्ही खास बघायला आणि खाद्य न्यायला. तर हे काय खाद्य आज सकाळीच उतरून ठेवले ह्यांनी नव्हतं, नाता भाऊजींनी अनिल भाऊजींनी उतरून ठेवले.
हम्म.
मी दोन वाजता
माझे जिमवर पण लक्ष लागलं.
तुमच्या आता इथंच बॉडी होईल मिक्सचर करून करून.
<laughs> नाही, आज हे संध्याकाळी करायचं म्हणूनच मी बाहेरच उतरायला लावलेत, म्हणलं आत घ्यायचीच नाहीत.
लागलं तर पण आधी दोन तीन दिवसाआधी फोन करून सांगितलं भेटेल ना.
चालते चालते, फक्त दोन तीन दिवस आधी सांग.
चालते,
नंबर आहे की नाही?
हो, चालेल. नंबर आहे.
नंबर
नंबर आहे का?
कारण एवढी जण म्हणजे एवढे दादांनी ह्यांना सांगितलं नाही आम्हाला खाद्य पाहिजेच, तरी थांबवून ठेवले ह्यांनी. <laughs> आज येतील बघा संध्याकाळी.
हा का?
मग ते म्हणतात आम्हाला व्हिडिओत समजतं खाद्य शिल्लक आहे का नाही ते पण.
मी माझ्या मामाला नंबर मागितला, मामाला पाच मिनिटात नंबर. तुमचं कोणतरी मित्र आहे वाटतं इथं आमच्या मामाचं खास. तुमचा नंबर मागितला, त्याचा नंबर कशाला पाहिजे तुला? माझ्या मामाला ते म्हणतो वाटतं ते माझ्या बाच्याला पाहिजे.
<laughs>
तिथं कुठं राहतं वाटतं.
नाव
अहो बरं ह्या शेण्यात.
हा सेम नाव नाही सांगितलं.
अं, नाव काय सांगितलं का?
माझा मामा तर रेटरच असतो.
हां हां
ज्वेलरी.
हा हा,
काय का माझा नंबर कशाला पाहिजे?
हा.
<laughs>
चला येऊ का? हां चालतंय.
चला बाई, चला चला इकडं.
चालते चालते. हा चला चला. हा.